मेळघाट क्षेत्र हा व्याघ्र विभागाच्या जंगलाने व्यापलेला असून या ठिकाणी मोठ्या स्तरावर जंगल क्षेत्र व डोंगराळ प्रदेश, नदी नाले अधिक संख्येत दिसून येते. एकीकडे पर्यावरण विभाग मेळघाटातील पर्यावरण संतुलन राखण्याच्या उद्दिष्टाने दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करीत आहे, तर दुसरीकडे गौण खनिज तस्कर संबंधित विभागाची दिशाभूल करून जंगल क्षेत्र व महसूल विभागाच्या कार्यक्षेत्रातून गौण खनिज तस्करी करून पर्यावरणाचा ऱ्हास करीत असल्याचे अधूनमधून दिसून येते. असाच एक मोठा गैरप्रकार धारणी तालुक्यातील टोली गावानजीक असणाऱ्या नदीपात्रात तस्करांनी थेट नदीपात्रात अवैध ब्लास्टिंग करून हजारो ब्रास दगडाची तस्करी केल्याचा संतापजनक व खळबळजनक विषय समोर आला आहे. तस्करांनी नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर दिवसाढवळ्या अवैध ब्लास्टिंग करून काळ्या दगडाची तस्करी केली आहे. सदर गैरप्रकार संबंधित महसूल विभागाच्या लक्षात येताच महसूल विभागाने आपले कर्मचारी पाठवून सर्व गैरप्रकाराची बारकाईने पाहणी करून संबंधित तस्करी करणाऱ्या तस्करांवर कारवाई करण्याबाबत नियोजन सुरू केले आहे. मेळघाटच्या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून मेळघाटात असल्या प्रकारचे अवैध ब्लास्टिंग आणि काळ्या दगडाची तस्करी करून तस्कर नदी पात्रांना नष्ट करीत आहेत, जे भविष्यात अत्यंत धोकादायक बाब ठरू शकते.
इधर ब्लास्टिंग हुआ क्या नदी में?
हाँ, ये कल परसों
कब हुआ? कितने बजे हुआ?
5:30 बजे को, तो 6 बज गया शाम को।
सवेरे? शाम को।
हाँ,
कितना धमाका हुआ?
2 बार।
दो बार।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.